नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये आनंद मिळत नसेल तर तुम्ही नेहमीच ता तणाव तणावामध्ये ताणतणाव तुमच्या घरामध्ये नेहमी राहत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चालू असतं, तर प्रत्येकाला आनंद आणि शांतता हवी असते. आपापल्या आयुष्यामध्ये विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते. तथापि आपल्या सर्व प्रयत्नांना न जुमानता कधीकधी आपल्याला दुःख आणि संकटांना सामोरे जावे लागते. अनेक प प्र अनेक प्रश्नांना तोंड द्यावे लागते. याचे कारण कधीकधी घरामधील वास्तुदोष असतो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये ठेवलेल्या वस्तूची जागा बदलून तुम्हाला फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचे आहे. घरात सुख आणि समृद्धीसाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला मुद्दा म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी घरात कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा. गुरुवारी घरात कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा आणि पिवळी फळे खा आणि हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत, पण पिवळ्या रंगाचे पदार्था सॉरी पिवळ्या रंगाच्या पदार्थापासून दूर राहावे. असे केल्याने घरामध्ये सुख आणि शांती समृद्धी वाढते, घरामध्ये आनंद येतो आणि समस्या आपल्या घरामधील दूर राहतात. दुसरे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सकाळी उ उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुख्य दरवाजावर स्वच्छ आणि स्वच्छ रोजचा आपला मुख्य दरवाजा स्वच्छ सजवावा. त्यामुळे यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात नेहमी राहतो. आपल्या घरात सुख समृद्धी येते. यासोबत घरात सकारात्मक ऊर्जा देखील नेहमी प्रवेश करताय. तर तिसरा मुद्दा म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. असे मानले जाते की घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची रांगोळी का काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात नक्की येते. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात नेहमी वास करत असते. जर तुम्ही सकाळी लवकर उठून रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घरामध्ये घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर आणि कुंकुम लावून ओम आणि शुभ चिन्ह नक्की लिहा. यामुळे तुमच्या घरात कधी कोणताही आजार प्रवेश करू शकणार नाही आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जासुद्धा प्रवेश करू शकणार नाही. आणि जी तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा या उपायाने ऊर्जा निघून जाईल. चौथे असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता तेव्हा त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधी पैशाची कमतरता भासू नये, ती दिवसेंदिवस वाढत राहावी. यासाठी अन्न शिजवताना पहिली भाकरी गाईसाठी, एक भाकरी कुत्र्यासाठी, माशांना पीठ खायला द्या, पक्ष्यांना धान्य खायला द्या आणि मुंग्यांना साखर साखर आणि पीठ खायला द्या. जर तुम्ही हे रोज करू शकत नसाल तर निश्चित किमान एक तरी खायला द्या, कुणाला एकाला तरी खायला नक्की द्या.
जेव्हा एखादी संधी मिळेल तेव्हा द्या. पाचपैकी एक नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुळशी आणि चमेलीची झाडे लावल्यानंतर घरात संपत्ती आणि सुख येते. सकाळी सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही आपल्या घरातील ही झाडे अवश्य पाहावीत. याशिवाय हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप खूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये असते. तुळशी मातेला आपल्या घरामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे वनस्पतीची दररोज पूजा केली जाते. तुळशी माता म्हणजे माता लक्ष्मीची आपण रोज पूजा करतो. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधले जाते, ते लटकवा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतील. पाचवा मुद्दा म्हणजे जर घरातील बाई सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर पाण्याचे भांडे ओतले तर देवी लक्ष्मीच्या घर देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येला दिवशी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि घरातून निरुपयोगी वस्तू नक्की काढून टाका. कच् कच्ची लस्सी शिंपडा आणि पाच अगरबत्ती ठेवा. जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल तर आनंद टिकून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षामध्ये मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी मंदिरामध्ये जा, पूजा करा, प्रार्थना करा, आरतीला हजर व्हा. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आनंद यायचा असेल तर घरी लाफिंग बुद्धा आणा, कारण या लाफिंग बुद्धा हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्धा घरात ठेवल्याने सुख शांती मिळेल आणि कुटुंबातील सदस्यांना आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल. आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. याशिवाय जर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचे, महाभारत युद्धाचे किंवा हिंसक प्राण्यांचे किंवा पक्ष्याचे चित्र ठेवले असेल तर ते सुख आणि समृद्धीचे कारण बनेल. वैवाहिक जीवनामध्ये ताण ताणतणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून आजच ते दूर करा. क्रमांक सात, झाडू झाडू नका. सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू नका. चुकूनही असे मानले जाते की असे केल्याने धनाची देवी रागावते आणि घर सोडून निघून जाते, ज्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता भासू शकते. आपल्या घरामध्ये प्रार्थनेदरम्यान कापूर नक्की जाळला पाहिजे. तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडून कापूर जाळला पाहिजे. यासोबत त्याचा धूर आपल्या घरामध्ये पूर्ण संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पसरवला पाहिजे. असे केल्याने घरात शांती राहते. असे मानले जाते की घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मीठ हे खूप प्रभावी आहे. जर तुम्ही तुम्हाला हवे असेल तर मिठाचा एक गठ्ठा बनवा आणि तो घराच्या एका कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू नये. यामुळे घरात सतत आनंद परत येईल.
वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवी देवता वास करतात, म्हणून जीवनामध्ये प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमीच प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. या ठिकाणी पूजास्थळ बनवणे खूप शुभ आहे. हा क्रमांक वास्तुशास्त्रामध्ये अनावश्यक पाणी टपकणे हे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार नळ किंवा टाक्यामधून पाणी टपकणे शुभ मानले जात नाही. ज्या घरामध्ये नळातून पाणी टपकते तिथे सुख आणि समृद्धी जास्त काळ टिकत नाही. घरात सुख, समृद्धी, शांती राहावी म्हणून हा दोष त्वरित दूर करावा. अनावश्यक पाणी टपकणे. जेव्हा तुम्ही भुकेलेला भुकेल्या व्यक्तीला धान्य देता तेव्हा ते अधिक महत्त्वाचे होते. ते तुम्हाला पुण्य देते आणि जर तुम्ही सक्षम असाल ब्राह्मण, गरीब लोकांना अन्न किंवा अन्नदान द्या, जेणेकरून पुण्य अदृश्य दोषांचा नाश करेल आणि कुटुंबाचे रक्षण करेल. हे दान तुम्हाला संकटातून वाचवते. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि तुमच्या भावी पिढ्यांनाही त्यांचा फायदा नक्की होईल. घरातील कोणतेही मशीन किंवा उपकरण खराब असेल तर लवकरात लवकर ते दुरुस्त करा किंवा बदला. घरात सदोष यंत्र किंवा उपकरणे रद्दी म्हणून ठेवा. उपकरणामुळे या घरातील नकारात्मकता वाढते, ज्यामुळे घरात मानसिक ताण, आजार आणि त्रास वाढतात. घराच्या उत्तर दिशेला किंवा आग्नेय दिशेला कारंजे ठेवा. असे मानले जाते की या उपायाने घरात सुख, समृद्धी, समाधान येते. आपल्या घरामध्ये दररोज देवाची पूजा करावी आणि घरामध्ये अगरबत्ती, दिवे लावावेत. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड तोंड असावे. संध्याकाळी घरातला घराचा प्रत्येक कोपरा पेटवला पाहिजे, कारण अंधार हा नकारात्मक आणि वाईट शक्तीचा घटक मानला जातो. असे मानले जाते की अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते आपण देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची क कमतरता कधी भासू देऊ नये. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करा आणि स्वयंपाकघरातील असे कोणतेही अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकतो आणि तिचा राग तुमच्यावरती येऊ शकेल.
बस.
हिंदू धर्मामध्ये दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून तुम्हाला काही पुण्य आशीर्वाद मिळतील. म्हणून धान्य दान करणे देखील खूप शुभ मानले जाते.
काय करू आता? हम्म? काय करू मी?
याशिवाय तुम्हाला जागे होताच मंदिरात सकाळी लवकर उठून पक्ष्याचा आवाज ऐकणे हे खूप शुभ मानले जाते. तसेच जर तुम्हाला तो पक्षी दिसला तर हे केकवर आयसिंग आहे, याचा अर्थ असा की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी आली आहे. याचा अर्थ असा होतो की आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे आणि यश यश तुमचे पाय तुमच्या पायाखाली आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तुमच्या आईला भेटायला जावे, आईचे आशीर्वाद घ्यावे म्हणजेच खूप महत्त्वाचे आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तुमच्या आईला भेटायला जावे, आईचे आशीर्वाद घ्यावे महत्त्वाचे. म्हणून जर सकाळी उठून आईला तुमच्या आईला भेटायला गेला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. याशिवाय जर तुम्हाला जागे होताच मंदिरात मंदिरातील घंटेचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमचा आजचा दिवस जो आहे तो खूप शुभ जाईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि निकाल तुमच्या बाजूनेच लागतील. ज्योतिषशास्त्राच्या मते ग्रह त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुमच्या घरात पांढऱ्या चंदनाची मूर्ती ठेवा. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव कमी होईल आणि परस्पर विश्वास वाढेल. जर चंदनाची मूर्ती ठेवणे शक्य नसेल तर घरी कदम झाडाची एक तरी छोटी फांदी ठेवा. यामुळे घरात शांती आणि आनंद राहील. याशिवाय घरातील त्रास दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात पंचमुखी दिवा लावा. यानंतर तुमच्या घरामध्ये हनुमानजी समोर अष्टगंधीचा प्रकाश टाका. यामुळे तिचा सुगंध संपूर्ण घरामध्ये पसरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा वाहेल. यामुळे घरातील आनंद आणि शांती येईल. सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिषशास्त्राच्या धर्माच्या उपाय आणि सल्ला वापरून ही माहिती तुम्हाला दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.